नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घरात अशा काही गोष्टी असतात ज्या आर्थिक क्षेत्रात अडथळा मानल्या जातात. या गोष्टी वेळीच घरातून काढून टाकल्या पाहिजे. आपले घर स्वच्छ, सुंदर, टापटीप दिसावं असे प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. त्यासाठी अनेक जण आपापल्या पद्धतीने घर सजवतात. घर सजवण्यासोबतच देवी लक्ष्मीची कृपा देखील आपल्या जीवनात सदैव राहावी असे वाटते. मात्र अनेक वेळा असे घडते की खूप कष्ट करूनही माणसाच्या जीवनात पैशाची कमतरता भासते. जर तुमच्यासोबत असे घडत असेल तर वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला जीवनात अशा सकारात्मक ऊर्जेची गरज आहे, जेणेकरून तुमची प्रगती होईल आणि आर्थिक लाभाचे मार्ग खुले राहतील. वास्तुशास्त्रानुसार घरात अशा काही गोष्टी असतात ज्या आर्थिक क्षेत्रात अडथळा मानल्या जातात. या गोष्टी वेळीच घरातून काढून टाकल्या पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया काय आहे या गोष्टी. थांबलेले घड्याळ. वास्तुशास्त्रानुसार आधुनिक जीवनात एक फॅशनच झपाट्याने बदलत आहे की अशा परिस्थितीत बहुतेक लोक घड्याळाचे शौकीन आहेत. नवीन घड्याळे घालण्याचा त्यांच्या इच्छेने अनेकदा जुनी घड्याळ किंवा ड्रॉवरमध्ये ठेवून विसरतात. भिंतीवरील घड्याळाचे असे काहीसे घडते की अशा परिस्थितीत कालांतराने या घड्याळाचा सेल संपतो आणि हे घड्याळ काम करणे बंद करतात. वास्तुशास्त्रानुसार घरात थांबलेले घड्याळ ठेवू नये, त्यामुळे प्रगतीत बाधा येते आणि पैसे मिळवण्यातही अडचणी निर्माण होतात. गंजलेले लोखंड. ज्योतिषशास्त्रात लोहाचा संबंध शनीशी आहे. त्याचबरोबर लोखंडाला गंज येत असेल तर ते लोखंड घरात ठेवू नये, त्यामुळे मानसिक अस्वस्थता निर्माण होते, ज्यामुळे व्यक्ती आपल्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाही. नोकरी व्यवसायात अडथळे येत राहतात. संपत्ती मिळण्याचे मार्गही बंद होतात. घराच्या छतावर पडलेली रद्दी. वास्तुशास्त्रानुसार असे बरेचदा घडते की लोक घराची नीट साफसफाई करतात, पण साफसफाई केल्यानंतर कचरा छतावरच टाकतात. घराच्या छतावर लाकूड, लोखंड, कागद गोण्या आदी वस्तू अनेक वर्ष पडून राहतात. हे वास्तुदोषाचे एक प्रमुख कारण मानले जाते. याशिवाय घराच्या छतावर पडलेली रद्दी देखील धनप्राप्तीच्या दिशेने अडथळा ठरते. मृत नातेवाईकांची कपडे. वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष होण्याचे हे देखील एक प्रमुख कारण आहे. मृत नातेवाईकांचे कपडे, कप इत्यादी वस्तू घरात ठेवू नये. ज्योतिषशास्त्रानुसार हे आयुष्य पार केलेले कुटुंबातील सदस्यांचे कपडे गरिबी किंवा गरजू व्यक्तीला द्यावे. जुने कपडे घरात ठेवल्याने आर्थिक नुकसानही होते. सतत गळणारा नळ. वास्तुशास्त्रानुसार कधीकधी असे होते की घरात बसवलेल्या नळातून पाणी टपकत राहते. बहुतेक लोक याकडे दुर्लक्ष करतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार घरात बसवलेला नळ बंद असतानाच पाणी टपकते. त्याचा संबंध संपत्तीशी जोडलेला दिसतो. घरात असा नळ असल्याने आर्थिक नुकसानीचा प्रश्नही कायम राहतो आणि उत्पन्नात घट होत राहतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.